तर मंगळवारी आम्ही परत आणखी इथं येऊन बसू. आम्ही मग कोणाचं ऐकायचं नाही.
nashikच्या सातपूर परिसरातील प्रबुद्धनगर येथे 26 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या संविधान गौरव दिनानिमित्ताने संविधान दिनाचे महत्वावर विशेष प्रकाशन टाकण्यासाठी फलक लावण्यात आले होते. त्याच अनुषंगाने अज्ञात समाजकंटकांनी लावलेले फलक फाडल्याने परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. त्याचा रोष व्यक्त करत नागरिकांनी प्रबुद्धनगर येथून पायी मोर्चा काढत थेट सातपूर पोलीस स्टेशन गाठले. त्यानंतर महिलांनी थेट पोलीस ठाणे परिसरात ठिय्या मांडत जोरदार घोषणाबाजी करत आरोपीला अटक करून कारवाई करण्याची मागणी केली. त्यानंतर महिलांच्या वतीने पोलिसांना निवेदन देण्यात आले. नागरिकांचा रोष बघता सामाजिक कार्यकर्ते योगेश गांगुर्डे यांच्या मध्यस्थीने महिलांचं ठिय्या आंदोलन मागे घेण्यात आलं. यावेळी पोलिसांनी सांगितलं, आदर्श आचारसंहिता असल्याने 2 दिवसात आरोपी पकडून त्यांच्यावर कारवाई करतो असा विश्वास दाखविला. त्यामुळे नागरिकांनी पोलीस ठाण्यातून काढता पाय घेतला. मात्र 2 दिवसात आरोपीवर कारवाई झाली नाही तर यापेक्षा मोठं आंदोलन करू असा इशारा यावेळी महिलांनी दिला आहे.
त्या गुन्हेगारांनी आमच्या संविधानाचं जे बॅनर लावलं होतं त्याच्या अशा चितड्या चितड्या केल्यात की त्याचा एकही पार्ट त्या संविधान बॅनरचा ठेवलेला नाही. म्हणून आमचा जो पोलीस प्रशासनाची विनंती आहे की त्या गुन्हेगाराला जर दोन दिवसामध्ये आमच्यासमोर हजर केलं नाही, आम्ही कायद्यानेच करू, कायद्यानेच करू. फक्त आम्हाला त्या गुन्हेगाराचे चेहरे समोर पाहिजे. आम्ही त्यांचं काही करणार नाही. पोलीस प्रशासनाने त्यांची भर चौकात धिंड काढावी आणि परत असं कृत्य समोर परत होऊ नये म्हणून आम्हाला पोलीस प्रशासनाने मदत करावी हीच विनंती.
येऊन बाबासाहेब फाडून गेला, आमच्या घरात येऊन आम्हाला मारून गेला, तर तुम्ही काय करणार आहे? आमचं डिपार्टमेंट काय करणार आहे? एखादा मेल्यावर येताल का तुम्ही?
डिपार्टमेंट येत आहे, पाहून जात आहे, त्याचा काय निर्णय घेत नाही.
आज सातपूर प्रबुद्धनगर येथे काहीतरी अज्ञात समाजकंटकाने संविधान दिनाचा परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बॅनर फाडण्याचं काम केलं आहे. तरी स्थानिक सर्व प्रबुद्धनगरमधील व सर्व सातपूर शहरातील सामाजिक सर्व मित्रपरिवार समाज एकवटला आहे. तरी पोलिसांनी आपल्याला आश्वासन दिलं आहे का 2 दिवसामध्ये आपण जे कोणी बॅनर फाडलेले असेल त्याची सलोख चौकशी करून त्यांच्यावर कडक ती कारवाई करण्यात येणार आहे. तर माझा पोलिसांना एकच आव्हान आहे का त्याच्या मागचा उद्देश काय आहे? दोन समाजांमध्ये तेढ निर्माण करायचे आणि जातीय दंगली भडकवायचे. जे कोणी समाजकंटक असेल त्यांचे काही राजकीय संबंध आहे, कोणी राजकीय गुन्हेगारांना पोचतंय, हे पोलिसांना या nashik शहराच्या CP साहेबांना मी आव्हान करतो का याच्यावरती चांगलं योग्य ती कारवाई करावी. आज पोलिसांना आपण सहकार्य करावे का तर पोलिसांनी आपल्याला 2 दिवसाचं आश्वासन दिलं आहे. मी सर्व जनतेला आव्हान करतो का पोलिसांना सहकार्य करा. आपण पोलीस हे बरोबर कारवाई करतील त्यांच्या हिशोबाने. मी थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
सातपूर पोलीस स्टेशनमध्ये प्रबुद्धनगर या वसाहतीमध्ये जो काही प्रकार झालेला आहे तो अतिशय निंदनीय आहे. सातपूर पोलीस स्टेशनला प्राप्त झालेल्या तक्रारीप्रमाणे लवकरात लवकर कारवाई करून ज्यांनी कोणी असा समाजाला त्रास देण्याचं किंवा समाजामध्ये वातावरण गढूळ करण्याचं काम केलेलं आहे त्यांना लवकरात लवकर शोधून त्यांच्यावर कायद्याप्रमाणे उचित कारवाई केली जाईल याची मी आपणा सर्वांना या ठिकाणी ग्वाही देतो. सर्वांनी कुठलाही कायदा हातात न घेता शांततेने ज्याप्रमाणे आतापर्यंत सहकार्य केलेलं आहे त्याप्रमाणे सहकार्य करावं. आम्हाला थोडा तपासाला वेळ द्यावा. आम्ही लवकरात लवकर याचा छडा लावून आपल्याला सर्वांना न्याय देण्यास न्याय नक्की देऊ याची मी तुम्हाला शाश्वती देतो.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.